बातमी आता Tuljabhavani मंदिरासंदर्भातली आहे. Tuljabhavani मंदिर परिसरात भाविकांची लूट करणाऱ्या बोगस पुजाऱ्यांवर आता पोलीस कारवाई करणार आहेत. देवीच्या दर्शनासाठी बाहेरून येणाऱ्या भाविकांची अनेकदा बोगस पुजाऱ्यांकडून आर्थिक लूट होते, अशा घटना समोर आल्यात आणि या बोगस पुजाऱ्यांचा बंदोबस्त करा असं निवेदन Tuljabhavani मंदिरातल्या पुजारी मंडळाकडून जिल्हा पोलीस अधीक्षकांना देण्यात आलं होतं आणि त्याची दखल घेत पोलिसांनी कारवाईची मोहीम हाती घेतली.
एजंट फसवणारे एजंट बोगसगिरी करून डुप्लिकेट पुजारी असे बरेच भेटतात. त्याच्यामुळं पुजाऱ्यांची बदनामी वाढत आहे. त्या संदर्भात जिल्हाधिकारी साहेबांना व SP साहेबांना मी पत्र दिलं की अशा लोकांचा बंदोबस्त व्हावा, जेणेकरून भक्ताची फसवणूक होणार नाही व पुजारी वर्ग हा बदनाम होणार नाही व मंदिर संस्थान बदनाम होणार नाही.
Zee 24 taas.